सगळे युट्यूबर समालोचक सर्वांना माझी विनंती आपण मैदानामध्ये या महाराष्ट्रातले सगळे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी आपण विनंती आपण मैदानामध्ये या तुषार पैलवान बोललो सन्मान्य पैलवान तुषार माने रवी भाऊ फाळके आपण माझी विनंती आपण हे मैदानामध्ये या मी आदरणीय धनाजी तात्या शिंदे आपल्याला बोलवत आहेत आपणास माझी विनंती आपण मैदानामध्ये या सन्मान्य पैलवान तुषार माने अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं खाटाव तालुक्यातलं श्रावणातलं अत्यंत महत्वाचं असं मानलं जाणार बैलगाडी क्षेत्रातलं मानाच कदमवाडी कदम करांचं मैदान आणि या कदमवाडीकरांना कित्येक वर्षाच संघर्ष आणि केलेल्या प्रयत्नाचं फळ म्हणून अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं महाराष्ट्र केसरीचा किताब दिला आणि तो किताब कदमवाडीकरांना बहाल केला जातो कदमवाडी आदरणीय सुभाष तात्या खटाव तालुक्यातलं एक छोटस गाव म्हणजे आम्हाला म्हणताना सुद्धा कदमवाडी निमसोड म्हणावं लागतं कारण कदमवाडी अत्यंत एक छोटस गाव पण या गावानं गेले अनेक वर्षाची परंपरा या बैलगाडी शर्यतीची जोपासली आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं सातत्यातलं श्रावणातलं पहिलं मैदान म्हणून कदमवाडीकरांकडे पाहिलं जातं आणि या मैदानाला आपण सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र केसरीचा किताब दिला तो कदमवाडीकरांना आपण बहाल करावा आपले सगळे पदाधिकारी उपाध्यक्ष ज्या व्यक्तिमत्वाना लाल मातीसाठी आपलं उभं केलं त्यानंतर त्या बैलगाडीच्या खेळामध्ये आला ते अनंतराव पैलवान असतील आदरणीय धनाजी ताते असतील ही सगळी मंडळी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी खटाव तालुका बैलगाडी संघटनेचे सगळे पदाधिकारी कदमवाडी ग्रामस्थ खटाव तालुक्यातलं पहिलं महाराष्ट्र केसरीचा किताब या ठिकाणी कदम बहाल केला जातोय मी विनंती करतो अखिल भारतीय अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य अखिल बैलगाडा असोसिएशन संलग्न रजिस्टर नंबर पुणे झिरो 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 सहाशे चौसष्ट दोन हजार चोवीस मानाचा हिंद केसरीचा किताब ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी कदमवाड़ी निमसोड तालुका कटाव जिल्हा सातारा आपणास हे मानपत्र बहाल करताना आपण गेली पस्तीस वर्षाची अविरत परंपरा जोपासत ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी मोजे कदमवाणी निमसोड तालुका कटाव जिल्हा सातारा आपल्या पारंपरिक संस्कृतीचा भाग असणाऱ्या बैलगाडी शर्यतीचे आपण यशस्वीरित्या आयोजन करत आला आहात आपल्या मैदानात सर्वसामान्य बैलगाडी मालकाला शेतकरी वर्गाला नेहमीच पारदर्शक व निर्विवाद निकाल मिळत आले आहेत आणि गेली पस्तीस वर्ष देशी गुंशाचं संगोपन शेतकऱ्यांच्या जिवाळ्याचा बैलगाडी शर्यतीचा खेळ अखंडपणे सुरू राहावा यासाठी लाख मोलाचं योगदान आपण दिलं आहे तसं दोन वर्षापूर्वी आपण आपल्या अपन मैदानामध्ये एक बैल एकदाच पाळणार ही संकल्पना प्रथम आपण अंमलात आणली ही कौतुकाची बाब म्हणून शेतकऱ्यांच्या जिवाळीच्या आवडीचा बैलगाडी शर्यतीचा अखंडपणे सुरू राहाव्यात यासाठी मंडळाचे अतिशय मोलाचे योगदान आहे म्हणून आपल्या ऋणातून उतराई होण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालक बैलगाडी शौकीन यांच्या अपेक्षेनुसार अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं कदमवाडी निमसोड तालुका खटा जिल्हा सातारा यांना महाराष्ट्र केसरीचा किताब बहाल केला जातोय या पुढील आपल्या बैलगाडी शर्यतीची उर्वरित परंपरा सामान्य बैलगाडी मार्गाच्या कदमवाडी ग्रामस्थांच्या आयोजनाला न्याय मिळेल हीच अपेक्षा ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार अध्यक्ष पहिले दत्ताभाऊ गायकवाड सचिव विलास देशमुख आणि सातारा जिल्हाध्यक्ष सन्मान्य धनाजी तात्या शिंदे या सगळ्यांच्या सहीना हे मानाचं सन्मानपत्र कदमवाडीकरांना दिलं जात आहे ओला ज्योतिबा <स्थ> विनंती करतो सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा किताब या ठिकाणी कदंबरीकरांना बहाल केला जातो महाराष्ट्रामध्ये कदमवाडी करत का सापडले या महाराष्ट्र केसरीच्या किताबाला परंपरा ज्या कौतुकाची थाप टाकून त्यांना आपण महाराष्ट्र केसरीचा किताब केला आपण आपलं मनोगत व्यक्त करावं सर्वप्रथम या मानाच्या महाराष्ट्र केसरी मैदानात उपस्थित झालेल्या माझ्या सर्वसामान्य बैलगाडी मालक चालक आणि बैलगाडी प्रेमींच मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो खरोखरच ज्या दिवशीपासून अखिल भारतीय बैलगाडी संघटना उदयास आली त्या दिवशीपासून सर्वसामान्य गाडी मालकासाठी एक न्यायाचं न्यायपीठ म्हणून महाराष्ट्रभर आज तिचा नाव झालाय आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना आज कार्य करत असताना ज्या लोकांनी गेली पिढ्यान पिढ्याचा आपला हा नाद जोपासला तो नाद टिकवण्यासाठी त्यांनी आपापल्या परीनं या बैलगाडी शर्यतीचं आयोजन करून सर्वसामान्य गाडी मालकाला न्याय देण्याचं काम केलं अशा काही ठराविक मैदानांना आपण हिंद केसरीचे किताब या आधीवर बाहेर केलेले खर तर ही सातारा छकडी ही सातारा जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं आता मूळ स्थान झालेलं आहे आणि या सातारा छकडीचं उगम स्थान सातारा जिल्हा असल्याने प्रथम मैदान हिंदकेसरी किताबाचं कोरेगाव आणि पुसेगाव ही दोन मानाची हिंदकेसरी मानली गेली त्यानंतर खटाव तालुक्यातील पेडगाव हे जनतेनं त्या मैदानाला हिंद केसरी किताब बहाल केला त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातलं दत्त जयंतीचं मैदान हे जनतेच्या हृदयातून महाराष्ट्र केसरीच्या किंवा हिंद के नाव नावलौकिक असलेलं मैदान म्हणून परिचित होतं त्याही मैदानाला संघटनेनं हिंद केसरीचा किताब बहाल केला तशाच पद्धतीनं गेले चार महिन्यापूर्वी सांगली जिल्ह्याची वारंवार मागणी होती की या नादात सुन नाद का न, वार वार हा नाद सुरू झालाय तो त्यावेळापासून सांगली जिल्हा ह्यात अग्रेसर आहे म्हणून काशेगावच्या मैदानला हिंद मान बहाल केला पण गेली दोन वर्ष कदमवाडी ग्रामस्थ वारंवार हा नाद पिढ्यान पिढ्याचा आमच्या आजोबा पंजोबांपासून आमच्या छोट्याशा गावात जोपासला जातोय आणि या नादात ह्या बैलगाडी सर्वसामान्य बैलगाडी मालकाला न्याय दिला जातोय यासाठी त्यांनी महाराष्ट्र केसरी किंवा मागणी अखिल भारतीय बैलगाडी संघटने त्या मागणीला तालुका कमिटीने शिरवा खंदील दाखवला आणि त्या अनुषंगाने गेले दोन वर्षापूर्वी त्यांनी एक चांगली संकल्पना राबवली की एक बैल हा एकदाच पळाला पाहिजे म्हणजे शासनानं जो नियम आता घालून दिलेले आहेत की बैल तीनच वेळा दिवसातून पळाला पाहिजे मग ही संकल्पना डोक्यात हो ठेवून त्यांनी अतिशय चांगली एक सुरुवात केली त्या गोष्टीला अनुसरून आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं या कदमवाडी ग्रामस्थांना आज केसरीचा मान बाल करतोय धन्यवाद विनंती करतो भालचंद्र शेठ कदम यांना ते आपल्या कलमवाणीला महाराष्ट्र केसरीचा गेला भारतीय बैलगाणी संघटनेला गेला आपण अखिल भारतीय बैलगाणी संघटनेचा बैलगाडी आभार कारणावा कारण त्यांच्या पाठिंबा मी बैलगाडी महाराष्ट्र संघटना अखिल भारतीय बैलगाडी महाराष्ट्र संघटना या संघटनेच कदमवाडी ग्रामस्थ ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी यांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो प्रथमता या संघटनेचे अध्यक्ष असतील नितीन आबा शेवाळे उपाध्यक्ष आप्पा असतील मोहिते आप्पा असतील पैलवान दाता गायकवाड भाऊ वडगी त्याच्यानंतर विला विलास विला दादा पैलवान आणि दानाजी दादा शिंदे आणि खाटाव तालुक्याचे मांगर त्या आणि खटाव तालुक्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष रवीदा आणि तुषार भैया या सर्वांचं मी कदमवाडीच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो आणि आम्हाला आमच्या ज्येष्ठ लोकांनी जी परंपरा चालू केली होती त्या परंपरेला तुम्ही न्याय देत हा महाराष्ट्र केसरी किताब जाहीर आज बाहेर केला त्याबद्दल मी पुनच एकदा आभार मानतो धन्यवाद ज्योतिबाचा